वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. युवक रिपब्लिकन सेनेच्या बीड जिल्हाध्यक्षपदी तिसऱ्यांदा अजय गोरे यांची निवड. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रमुख पक्षांपैकी एक असलेल्या रिपब्लिकन सेनेची जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये अजय गोरे यांची कार्य व कर्तृत्वामुळे तिसऱ्यांदा युवक जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्षांपैकी एक रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, इंदू मिलचे प्रणेते आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रिपब्लिकन सेनेच्या मार्फत आवाज उठवला जातो. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अग्रेसर असणारे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवणारे युवक नेतृत्व अजय गोरे यांची सलग तिसऱ्यांदा रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खांबाळकर, युवक प्रदेशाध्यक्ष किरणभाऊ घोंगडे, प्रदेश संघटक भैयासाहेब भालेराव, प्रदेश उपाध्यक्ष मुजीब पठाण, प्रदेश सचिव माधवदादा जमदाडे, मराठवाडा अध्यक्ष मिलिंद बनसोडे, चंद्रकांत रुपेकर, हेमंत पायाळ, मराठवाडा संघटक शेषराव वीर, जिल्हाध्यक्ष पश्चिम सतीश पायाळ, जिल्हाध्यक्ष पूर्व बाबासाहेब अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अजय गोरे यांचे कार्य पाहून सलग तिसऱ्यांदा त्यांची युवक जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. R H T C news network, Ambajogai.